नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेचे यावर्षी रौप्य महोत्सव वर्ष असून पतसंस्थेने दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पतसंस्थेत सत्यनारायण महापूजा व सभासद मेळावा आयोजित केला होता. यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सभासदास भेटवस्तू देण्यात आली. या कार्यक्रमाच्या वेळी गणेश भेगडे, रवींद्र दाभाडे, संतोष भेगडे, सत्येंद्र राजे दाभाडे, विलास काळोखे, सुरेश शेंडे, बिजेंद्र किल्लावाला, रेश्मा फडतरे, पद्माताई ढोरे तसेच इतर पतसंस्थांचे अध्यक्ष व संचालक, बँक अधिकारी, पत्रकार, हितचिंतक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी पतसंस्थेचे सचिव संजय शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मावळातील सर्वांसाठी भव्य लकी ड्रॉ व खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सदर खेळास बाराशेहून अधिक महिला व पुरुषांनी सहभाग घेतला. यावेळेस मान्यवर म्हणून सारिकाताई शेळके, सायलीताई बोत्रे, अमृता टकले, सत्यशील राजे दाभाडे, उषाताई संजोग वाघेरे, अरुण माने, आशिष ठोंबरे, वनिता मुर्रे, शैलजा खंडागळे, निशा पवार, सतीश गरुड, पत्रकार व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. दरवर्षी पतसंस्थेतर्फे देण्यात येणारा कर्तव्यनिष्ठ पुरस्कार श्री निलेश गराडे यांना देण्यात आला. पतसंस्थेत पंचवीस वर्ष बचत करत असलेल्या शैलेश वहिले व प्रवीण जगदाळे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. इंग्लंडमध्ये डॉक्टर पदवी घेणाऱ्या कुमारी आर्या जितेंद्र बोत्रे हिचाही सत्कार यावेळेस करण्यात आला. तसेच होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे खूप सुंदर पद्धतीने आयोजन करून सर्व महिला व पुरुषांना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रमात संस्थापक खंडूजी टकले, अध्यक्ष विनोद टकले, उपाध्यक्ष जितेंद्र बोत्रे, सचिव संजय शिंदे, खजिनदार सुधीर खांबोटे तसेच संचालक विजय शेटे, दत्तात्रय पिंजन, संतोष परदेशी, अमर खळदे, कैलास चव्हाण, केशव कुल, किरणताई किल्लावाला, कल्पनाताई चव्हाण, सुरेखाताई डेनकर, निलेश पारगे, संकेत खळदे, दत्तात्रय साळुंखे, मयूर वाघोरे. स्वागत आदित्य टकले यांनी केले. प्रास्ताविक संजय शिंदे व उपस्थितांना मार्गदर्शन विनोद टकले यांनी केले. सूत्रसंचालन शीतल विजय शेटे यांनी केले, तर आभार मयूर पिंगळे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी व्यवस्थापिका सुनीता शेंडे, कर्मचारी वर्ग व दैनिक बचत प्रतिनिधी यांनी विशेष परिश्रम घेतले.
नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने आयोजित केलेले रौप्य महोत्सवानिमित्तचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्या कार्यक्रमाला आपण उपस्थिती दाखवून संस्थेवर जो विश्वास ठेवलेला आहे त्याबद्दल प्रथमतः मी संस्थेच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. आपण मंगळवार दिनांक तेरा तेरा रोजी जी महापूजा आयोजित केली होती संस्थेच्या वतीने, त्यासही आपल्या सभासदांनी, नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दलही मी संस्थेच्या वतीने आपले ऋण व्यक्त करतो.
तसेच संस्थेचे वतीने जो चौदा तारखेला कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता खेळ रंगला पैठणीचा, या कार्यक्रमास आपण सर्व महिलांनी, माता भगिनींनी आणि नागरिकांनी जो सहभाग नोंदवलेला आहे त्याबद्दल मी धर्मवीर संभाजी नागरी पतसंस्थेच्या वतीने आपल्या सर्वांना ऋण व्यक्त करतो. राजा धर्मवीर संभाजी प्रतिष्ठानच्या माध्यमातून काम करत असताना धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्था आपण स्थापन केलेली आहे. या संस्थेने स्थापनेपासून तळेगावातील किंवा मावळातील गोरगरीब जनतेचे प्रश्न लक्षात घेऊन, त्यांचे आर्थिक निकष लक्षात घेऊन त्यांना वेळोवेळी अर्थसहाय्य आपण त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. गेल्या पंचवीस वर्षामध्ये संस्थेने आपलं भागभांडवल पंधरा कोटीच्या आसपास नेलं, आपल्या ठेवी पंधरा कोटीच्या आसपास नेलेल्या आहेत. संस्थेने जवळजवळ तेरा कोटीचं कर्ज वाटप केलेलं आहे. संस्था उत्तरोत्तर प्रगती करत आहे. या प्रगतीमध्ये मावळ तालुक्यातील सर्व नागरिक व सभासदांचा मोलाचा वाटा आहे असं मला वाटतं. पतसंस्था काम करत असताना वेळोवेळी संस्थेच्या कामकाजामध्ये मान्यवरांनी हातभार लावलेला आहे. संस्थेची जी संचालक मंडळाची टीम आहे, विशेषतः आत्ता विद्यमान अध्यक्ष विनोदजी टकले यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे सुधीर खांबेटे खजिनदार, स्वतः मी सचिव म्हणून काम पाहत आहे, आमचे माजी चेअरमन विजय शेटे असतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पतसंस्थेचे संस्थापक खंडूजी टकले यांच्या परिश्रमातून ही संस्था अतिशय उत्कृष्ट काम करत आहे याचा आम्हाला अभिमान आहे. आत्ता आपण जे का हे जे कार्यक्रम राबवत आहोत याचा मागचा उद्देश मेनतः असा आहे, मूलतः असा आहे की संस्थेची ओळख लोकांना आहेच, परंतु संस्थेचं काम लोकांच्या पर्यंत पोहोचावं असं वाटतंय म्हणून आपण हे कार्यक्रम आयोजित केले होते. आता यानंतर बावीस तारखेला बावीस मार्च रोजी आपण एक आरोग्य शिबिर घेत आहोत. त्या आरोग्य शिबिरात सुद्धा असाच आपण उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा की आपण या ठिकाणी एक विषय नमूद करण्याची गोष्ट, महत्वाची गोष्ट अशी गोष्ट आहे की आपण आपल्या पतसंस्थेच्या वतीने मावळ तालुक्यात जे सामाजिक क्षेत्रात किंवा राजकीय किंवा आर्थिक शैक्षणिक क्षेत्रात जे लोक काम करतात अशा क्षेत्रातील एखाद्या मान्यवरास ज्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे अशा व्यक्तीस आपण कर्तव्यनिष्ठ हा पुरस्कार देत असतो. या वर्षीचा कर्तव्यनिष्ठ पुरस्कार आपण आपल्या मावळ तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने वन्यजीवन रक्षक म्हणून काम पाहणारे निलेशजी गाराडे यांना हा कर्तव्यनिष्ठ पुरस्कार दिलेला आहे. त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
धर्मवीर संभाजी नागरी सहकारी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संस्थेमध्ये दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी सर्व सभासदांचा मेळावा व सत्यनारायण महापूजेचे आयोजन केलेले आहे. तसेच दुसऱ्या दिवशी चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी सर्व नागरिकांसाठी भव्य प्रमाणात खेळ रंगला पैठणीचा असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम मारुती मंदिर चौक येथे आयोजित केलेला आहे.
मला इथे एक छोटीशी अनाउन्समेंट करायची आहे की बरेच दिवस आपल्या संस्थेचे जे संस्थापक आहेत श्री खंडूजी टकले, अध्यक्ष श्री विनोदजी टकले आणि बाकी समस्त संचालक मंडळी यांच्या डोक्यात विचार चालू होता की रौप्य महोत्सव प्रसंगी आपल्याला आपल्या सभासदांसाठी अजून काही असा वेगळा उपक्रम राबव राबवता येईल का? मग त्या अनुषंगाने आणि सहमताने आम्ही दोन उपक्रम राबवायचे ठरवले. सगळ्यात पहिला उपक्रम असा की बावीस मार्च रोजी आपण संस्थेचे सभासद आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी एक हेल्थ चेकअप कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. त्याचं लोकेशन आहे साक्षी डायग्नोस्टिक, तळेगाव स्टेशन, खाऊ गल्लीजवळ उमंग मेडिकलच्या वरती. तर सगळ्या सभासद आणि त्यांच्या कुटुंबियांना विनंती आहे की तुम्ही जरूर ह्या उपक्रमाचा लाभ घ्यावा. आणि सेकंड उपक्रम असा आहे की आपल्या संस्थेचे सगळे सभासद आहेत त्यांच्यासाठी साक्षी डायग्नोस्टिककडनं तुम्ही कुठल्याही तपासण्या करा, राईट फ्रॉम एक्सरे असेल, पॅथॉलॉजी असेल किंवा sonography, mammography, C T scan, M R I, तुम्ही कुठल्याही तपासणी करा, तुमच्या संपूर्ण बिलावर तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट दिलं जाईल.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.